ही कहाणी एक तळघराची आहे. यामध्ये आई आणि मुलाचा संवाद आहे. मुलगा हा जिज्ञासू वृत्तीचा दिसत आहे. तो म्हणतो, आईने मला तळघरात कधीही जाऊ नकोस असे सांगितले होते, पण मला तो आवाज का येत आहे ते पाहायचे होते. तो आवाज कुत्र्याच्या पिल्ल्यासारखा वाटत होता आणि मला ते पिल्लू पाहायचे होते. म्हणून मी तळघराचा दरवाजा उघडला आणि थोडे पायाने खाली सरकलो. मला कुत्र्याचे पिल्लू दिसले नाही आणि मग आईने मला तळघरातून बाहेर काढले आणि माझ्यावर ओरडली. आई यापूर्वी कधीही माझ्यावर ओरडली नव्हती आणि त्यामुळे मला दुःख झाले आणि मी रडलो. मग आईने मला पुन्हा कधी तळघरात जाऊ नकोस असे सांगितले आणि तिने मला एक कुकी दिली. त्यामुळे मला बरे वाटले. म्हणून मी तिला विचारले नाही की तळघरातील मुलगा कुत्र्याच्या पिल्ल्यासारखा आवाज का करत आहे किंवा त्याला हात किंवा पाय का नाहीत. तळघरातील रहस्यमय गोष्ट ही एक कथाच राहिली, कारण त्यानंतर आईने तळघराला खूप मोठे कुलूप लावून टाकले होते. मित्रांनो, जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अशा काही तुम्हाला आवडणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. Thank you everyone.